अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला असे तीन संकेत सांगणार आहे की ज्यावरून आपण समजावे आपल्यासोबत श्री स्वामी महाराज आहेत, स्वामींची दिव्य शक्ती आपल्यासोबत आहे. जर का हे तीन संकेत तुम्हालाही अनुभवायला आले असतील तर तुम्ही खूप नशीबवान आहात, कारण की दिव्य शक्ती तुमच्या सोबत आहे, साक्षात स्वामी महाराज तुमच्या सोबत आहे. आपल्या आजूबाजूला असे काही लोक असतात की त्यांना दिव्य शक्ती, अदृश्य शक्ती अनुभवता येते. अशी लोक खूप नशीबवान असतात. मग आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. या सृष्टीवरती अशी अनेक लोक आहेत की ज्यांना दैवी शक्ती आरूढ झालेली आहे. देव त्यांच्याकडून चांगले कर्म करून घेत आहे व ते नशीबवान देखील ठरलेले आहेत. मग असा प्रश्न निर्माण होतो की सामान्य लोकांसाठी दैवी शक्ती आरूढ झालेली आहे की नाही, स्वामींचा आशीर्वाद त्यांना मिळत आहे की नाही, त्यांनी केलेली सेवा, केलेली पूजा सार्थक झालेली आहे की नाही, स्वामींचा अनुभव त्यांना येत आहे की नाही, हे सर्व काही कसे ओळखावे? तर शास्त्रानुसार असं सांगितलं गेलं आहे की जी लोकं दुःखात असणाऱ्याला जास्तीत जास्त मदत करतात, त्यांच्या हातून चांगले कर्म करतात, अशा लोकांना देखील दैवी शक्ती आरूढ झालेली असते. जी लोकं वाईट कर्मापासून नेहमी दूर राहतात, नेहमी इतरांच्या मदतीच्या हाकेला धावून येतात आणि सदैव देवांच्या प्रार्थनामध्ये मग्न असतात, अशा लोकांना देखील दैवी शक्ती आरूढ झाली असते. मग तुम्हालाही असे वाटत असेल की होय, मी सुद्धा अशाच स्वभावाचा आहे, मग तुम्ही देखील खूप भाग्यवान आहात, कारण की तुमच्यावर देखील दैवी शक्ती आरूढ झालेली आहे, स्वामी शक्ती तुमच्यासोबत आहे. मग अशा लोकांनी नेहमी लक्षात ठेवावं की दैवी शक्ती आपल्यावर नजर ठेवून आहे, प्रत्यक्ष स्वामी महाराज आपल्यावर नजर ठेवून आहे. मग आपण कोणतेही कर्म करताना मनामध्ये अजिबात वाईट विचार आणायचे नाही, प्रत्येक वेळा चांगलेच कर्म करायचे. आपण कसे आहोत हे इतरांच्याकडून ऐकून घ्यायचे नाही, कारण आपण चांगले किंवा वाईट कर्म करत असतो हे आपल्या मनाला खूप छान प्रकारे माहीत असतं. सर्वात चांगला मित्र, सर्वात चांगला सोबती ते म्हणजे कोण? आपलं मन असतं. मग प्रत्येक वेळा आपल्या मनालाच आपण विचारावं की मी हे काम करत आहे, हे काम चांगले आहे की वाईट आहे.
कारण मन जेवढे खरं बोलतं तेवढं कोणीही या जगामध्ये खरं बोलत नाही. त्यामुळे प्रत्येक वेळा आपल्या आपण स्वतःशीच विचारायचं आणि आपले काम करत राहायचे. शास्त्रानुसार अशीही एक म्हण आहे की ज्या लोकांना पहाटे तीन ते चार या दरम्यान जाग येते, ही व्यक्तीसुद्धा, अशी लोकंसुद्धा त्या लोकांना दैवी शक्ती आरूढ झालेली आहे. देव त्यांना सांगत असतो की तू उठ, तुझे हे कर्तव्य आहे, तुझे काम आहे की तू चांगलं कर्म करण्यासाठी या सृष्टीवर तुला आम्ही पाठवलेलं आहे. म्हणून ज्या लोकांना पहाटे तीन ते चार किंवा तीन ते पाच या दरम्यान जाग येते, ही लोकंसुद्धा खूप नशीबवान आहेत आणि ही सुद्धा एक स्वामी संकेतच आहे, स्वामींचा आशीर्वादच आहे. मग स्वामी भक्त हो, तुम्हाला देखील पहाटे तीन ते पाच या दरम्यान जाग येत असेल तर तुम्ही समजून जावे की दैवी शक्ती तुमच्यावर जागृत आहे, स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. पहाटे तीन ते पाच ही वेळ अमृत वेळ मानली जाते. ह्यावेळी अमृत वर्षा होत असतो. मग तुम्हाला अगदी लहानपणापासून ते आत्तासुद्धा या क्षणीसुद्धा पहाटे जागत येत असेल तर तुम्ही चांगले कर्म करण्यासाठी या पृथ्वीवर आला आहात. तर आता पुढील संकेत, ज्या लोकांना स्वप्नामध्ये तीर्थक्षेत्र, एखादे मंदिर, भगवंतांचे चित्र, भगवंत प्रत्यक्ष आपल्यासोबत बोलत आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलत आहात असा स्वप्नामध्ये भास होत असेल किंवा उंच आकाशामध्ये आपण उडत आहे असं जर भास होत असेल तर अशा लोकांनी देखील समजून जावे की भगवंत प्रत्यक्षात श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्यासोबत आहे, त्यांचा कृपाआशीर्वाद आपल्यासोबत आहे. म्हणजेच थोडक्यात ज्या लोकांना स्वप्नामध्ये देवदर्शन होते अशी लोकं देखील भाग्यवान आहेत. स्वामी भक्त हो, आता पुढील संकेत, ज्या लोकांना एखादी घटना घडण्या अगोदर त्याचा पूर्वभास होतो अशी लोक, अशा लोकांना देखील दैवी शक्ती, स्वामी शक्ती आरूढ झालेली असते, स्वामी शक्ती त्यांच्या सोबत असते. आता एखादी घटना पुढे घडणार असते पण परंतु त्या व्यक्तीला पूर्वभास होत असतो की ही घटना आता काही क्षणात, काही थोड्या दिवसात घडणारच आहे, तर अशा लोकांनी समजून जावे की त्यांच्यासोबत स्वामींचा आशीर्वाद आहे, स्वामी शक्ती त्यांच्यासोबत आवर्जून आहे. पुढील संकेत असा आहे की कधीकधी असं होतं की आपल्या आजूबाजूला कोणतीही सुगंधित वस्तू नसते, कोणतीही सुगंधित द्रव्य नसतं, परंतु आपल्याला एक प्रकारचा मधुर असा सुगंध दरवळत असतो, आपल्याला त्याचा सुगंध येत असतो. मग ज्यांना अशा आपल्या आजूबाजूला नसतानाही एक प्रकारचे सुगंध आपल्याला जाणवत असते, काहीतरी छान सुगंध येत आहे असे जर जाणवत असेल तर अशा लोकांनी देखील समजून जावे की त्यांच्यासोबत श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. स्वामींची अलौकिक शक्ती तुम्हाला प्राप्त झालेली आहे. मग एखाद्या वेळेस तुम्ही स्वामी महाराजांचे किंवा इष्टदेवतेंची असो पूजा करीत असाल आणि तुम्हाला अचानक थंड हवेचा शहारा मिळाला असेल, थंड हवा तुम्हाला एकदम स्पर्श करून गेली असेल, त्यातूनही समजून जावं की स्वामी शक्ती, दैवी शक्ती तुमच्यावर सोबत आहे, तुमच्यावर आरूढ झालेली आहे. तर स्वामी भक्त हो, आज मी सांगितलेले हे सर्व संकेत तुमच्यासोबत देखील तुम्ही अनुभवला असाल, तुमच्यासोबत देखील घडले असतील तर तुम्ही समजून जावे की तुम्ही खूप भाग्यवान आहात आणि श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्यासोबत आहेत. दैवी शक्ती तुम्हाला सुद्धा आरूढ झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि हा भाग मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.